जय भवानी जय शिवाजी

की। कहो बाईट घेऊ आपण काय म्हणाल आज सर्व महिला वाडा तालुक्यातल्या आणि अनेक तरुण मित्र सुद्धा या रस्त्यावरती उतरलेले तुमच्या काय नक्की मागण्यात आणि कशासाठी तुम्ही उतरले आपला धर्मवीर विचारमंच ह्या माध्यमातून मी आज बोल इच्छिते की आज आपल्या समाजाला धर्म हिंदू समाजाला आपल्या पूर्ण एकवटीला गरज आहे आणि जागे व्हा सगळेजण की आपण कुठेतरी कायदे रोखले पाहिजेत आपल्या महिलांवर होणारे अत्याचार कुठेतरी रोखले पाहिजेत आणि समाजामधले भरपूर कांड होत आहेत आपल्याही एरियामध्ये भरपूर गोष्टी होत आहेत गोतस्करी तस्करी वगैरे अशा भरपूर काही गोष्टी आहेत त्या रोखल्या पाहिजेत म्हणून कोणीतरी पुढे यावे आणि आपला हिंदू समाज जो आहे तो एकवटला पाहिजे हेच मी बोलू इच्छिते अत्याचार करणाऱ्या ティー

निवेदन देण्यासाठी गेलेत त्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आज जेव्हा आम्ही मोर्चा आणला आणि हे मोर्चाचं पत्रक आम्ही पंधरा पंधरा दिवस आधी दिलेलं आहे प्रशासनाला पण त्याही पूर्णपणे डोले जागपणा केलेले आज तहसीलदार साहेब नव्हते काहीतरी त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेले पण आम्ही पूर्ण निवेदन आमची दिलेली आहेत की जे महिलांवर अत्याचार चालू आहेत या तालुक्यामध्ये ते आम्ही सहन करणार नाही ही धर्मवीर संघटना ही वारंवार रस्त्यावर उतरेल आणि जे निवेदन दिलं ते जर मार्गी लागले नाही तर आम्ही या शासकीय विश्राम शासकीय जे ऑफिस आहेत इथं ठेव आंदोलन करू इथं मुंढाण आंदोलन चालू करू कधीच आम्ही आता मागे हटणार नाही या तालुक्यात जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा ही धर्मवीर संघटना पुढे असेल जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय श्रीराम जय श्रीराम मी या मंचावरून धर्मद्रोही गदारांना एकच सांगू इच्छितो पत्तर पीस की ही हुआ पत्तर पीस मैदा नाही वाला फायदा नाही मोठ्या संख्येने सर्व हिंदू तरुण आमच्या भगिनी रस्त्यावर आहेत प्रशासनाला कुठेतरी याची दखल घ्यावी लागेल का आपल्या तालुक्यामध्ये और आपल्या जिल्ह्यामध्ये काहीतरी अशा घटना घडल्या असतील आम्ही उगाच हा मोर्चा घेऊन आलेलो नाहीये आपल्या तालुक्यामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याच्या विरोधात आम्ही संघटना निर्माण आहे करतायत प्रत्येक खेड्यामध्ये आज येशुख्रिस्त समाजाच्या ख्रिश्चन समाजाच्या बैठका होतात आणि हिंदू धर्माचे लोक जबरदस्तीने जातात अशा छुटी सुटायला आमच्याकडं पण आता आता या गोष्टी आपण कधीच सहन नाही करायच्या कारण आता महिलांसोबत सुद्धा कुठेतरी भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे आताच एक नेरोलीला प्रकार झाला बंटी भाऊ पण मगाशी सांगितलं की नेरोलीला दोन महिलांना मागण्यात आले एक पुरुषाला मारण्यात आला कुठेतरी जव्हाला अत्याचार झाला आयडल कॉलेज आहे तिथे अत्याचार झाला या सगळ्या गोष्टीचा प्रश्न घेऊन आज आम्ही इथं झडकलोय हा तालुका हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारा तालुका आहे हा तालुका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदभाऊन पक्षाने पवित्र झालेला तालुका आहे या तालुक्यात आम्ही धर्मांतरावरती डोकं काढून देणार नाही आणि आम्ही खास हिंदू कधीच डोकं काढून देणार नाही आणि आमच्या हिंदू धर्मावर जेव्हा जेव्हा घाला होईल हा सगळ्या धर्म वर्ग पुन्हा आज आज ज्या बैठका चालू आहेत याच्यावर प्रशासनाने कठोर नातर ठेवावी कठोर पावलं उचलावी तर आमचं पण त्यांना सहकार्य असेल पण त्यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य पाहिजे तसेच खूप प्रश्न घेऊन आलो आज मी ते महिलांवर अत्याचार जे चालू आहेत आपल्या तालुक्यामध्ये कॉलेजेस शाळा महाविद्यालय शासकीय जिथे जिथे महिला काम करतात ते कंपनी सुद्धा असतील तिथे सगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आले पाहिजेत जेणेकरून आमच्या महिलांवर होणारे अत्याचार आम्ही काय देव नाहीये तर डोळे मिटलं आमची आई बहीण कुठे गेले का तिच्यावर लक्ष ठेवायला प्रत्येक क्लास प्रायव्हेट क्लास असे ना तिथे सीसीटीव्ही पाहिजेच कारण जेव्हा जेव्हा ही संघटना मी सगळ्यात प्रथम प्रत्येक माझ्या कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित आहेत त्याने एकच सांगितलंय का आपली संघटना ही फक्त महिलांच्या रक्षणासाठी आपण काढलेली आहे आणि कुठेही महिलांवर अत्याचार आपण कधीच सहन करायचा नाही त्याच्यासाठी काही करायचं आपल्याला किती केसेस होते पण महिलांवर अत्याचार या तालुक्यात आणि हिंदू समाजावर अत्याचार या तालुक्यात आम्ही कदापी सहन करणार नाही त्याच्यासाठी आम्हाला किती या तालुक्यातून तडी पार होते किती केसेस ठोका पण आम्ही आता माघार घेणार नाही तसेच खूप सामाजिक प्रश्न तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहेत कि आपल्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेलेले तो कोच किल्ला तिथे जाण्यासाठी वरती जाण्यासाठी रस्ता नाहीये किती वेळा निधी मंजूर झाला पण अजून एकही काम झालेलं नाही तो प्रश्न घेऊन आलेलो आहे आपण पुन्हा महावितरणाचा प्रश्न आहे की एखादा माणूस कष्ट करायला बाहेर जातो महिला घरामध्ये असतात अशा खूप खूप सारे केसेस आहेत आणि ते डायरेक्ट जाऊन आकडे कापतात महिला ऐकतात कोण ऐकतच नाही एक त्यांची तक्रार आपल्याकडे आलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला करून लावलेले एक शेतकरी जेव्हा त्याच्या शेतावर जातो तो कष्ट करतो राबतो तेव्हा त्याचा त्याचं फक्त पोट भरतो बस एवढा त्याला त्याच्यातून उत्पन्न भेटतंय तो आज शेतकरी तो बिल भरून कुठेल दोन दोन लाखाचा कुठून त्याच्या त्याच्याजवळ असा पर्याय काय होईल एकच आत्महत्या या महावितरण कंपनीला मी इथून सांगतो कोणत्या शेतकऱ्यांनी जर तुमच्या बिराला कंटाळून आत्महत्या के केली ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल ही धर्मवीर संघटना काय तुम्हाला दाखवण्यात येईल तसेच आपल्या जवळ तिलशेश्वर मंदिर आहे ते मंदिर पाच दहा हजार वर्ष जुने पण आख्या हिंदुस्थान मधून तिथे जनता येते दर्शन घ्यायला हिंदू येतो पण तिथे कुठे राहण्याची सोय नाही तिथे शासकीय विश्रामगृहाची आपली मागणी आहे की पन्नास रुमच शासकीय विश्रामगृह पाहिजे की का का जे जे। आओ, कि बाहेरचा माणूस आला त्याला आपला वाडा तिथे दर्शन घेतलं पाहिजे आणि वाड्यात आपले काय काय आहे कसं आहे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेलेले आहेत सगळ्या गोष्टी त्यांना बघायला भेटल्या पाहिजेत अहो आपल्या एक शोकांतिका काय आहे की आपल्या तालुक्यात सातशे कंपन्या आहेत आणि कितीतरी धंदे आहेत पण आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यात गाव एकशे चौऱ्याहत्तर आहेत तुम्ही विचार करा सीआरएस पंच चा वापर कुठे होतो त्याला जबाबदार कोण आहे त्याला प्रशासन जबाबदार आहे जर प्रत्येक कंपनी एक गावाला तीन तीन कंपनी सीआरएस पण दिला तर आज आपला गाव कुठे असेल या जगात आपल्या तालुक्याचा आदर्श असेल पण या गोष्टी होत का नाही त्याच्यासाठी वारंवार आमची संघटना हे प्रश्न उपस्थित करत राहील आणि त्याच्यानंतर गोहत्याचा प्रश्न येते गोहत्या खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आता दोन घटना घडल्या म्हणजे भाऊ की एक खोपरीला एक स्कॉर्पिओ गाडी जात होती आपल्या मुलांना कट मारून बजरंग दलवाले होते तर त्यांनी पाठलाग केला की गाडीतून जेव्हा चौघे जण उतरले तेव्हा ते हत्यार बनत उतरले तलवारी घेऊन उतरले आपल्या हिंदू धर्माच्या मुलावर का हा प्रकार आपण कुठपर्यंत सहन करायचा त्याच्यानंतर कुडू इथे परत गाई सापडवण्यात आल्या तिथे वादावाद झाला ह्या गो तस्कर आपला वाडा तालुका सेंटर बनून ठेवलाय का हा आपण हिंदू धर्म झोपलेले नाहीये आपण सर्व तरुण झोपलेले नाहीत आता प्रशासनाला आपल्याला जाब विचारायचंय साहेब हे जे प्रकार चालू आहे ते कुठेतरी थांबले पाहिजेत आम्ही तुम्हाला सहकार सहकार्य करतो तुम्ही आम्हाला सहकार्य करा मी जास्त टाइम नाही घेणार कारण होऊन खूप तापलेला आहे तालुक्यातलं वातावरण पण तापलेलं आपली संघटने बोल आणि असाच तापत राहील कारण हिंदू समाजावर जेव्हा धारा घालण्याचा प्रयत्न होईल ही संघटना ही संघटना पुन्हा पुन्हा येते पुन्हा पुन्हा यांचं जाड ठोठवण्यात येईल बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय जय